यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षातर्फे हेरले, तालुका हातकणंगले येथील राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत तथा हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री जयवंत कुरणे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढविण्याचा निर्णय घेत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासह चार जागा लढविण्याचे जाहीर केले आहे. त्यानुसार इचलकरंजीत मतदारसंघातून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तर सोमवारी माणगाव येथे झालेल्या एका कार्यक्रमात हातकणंगले विधानसभेसाठी महिला उमेदवार देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आज हातकणंगले पंचायत समितीच्या माजी सभापती जयश्री कुरणे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. हेरले येथील जयश्री कुरणे या सातत्याने राजकीय आणि सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांनी पॉलिटिक्स या विषयात MA राज्यशास्त्र विषयाची पदवी प्राप्त केली आहे. त्या स्वतः क्षितिज सामाजिक संस्थेच्या संस्थापिका असून महिला राजसत्ता आंदोलन बेलापूरच्या पश्चिम महाराष्ट्र कोकण विभागाच्या विभागीय समन्वयक आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या पंचायत राज विभाग, हमारा संकल्प संस्था न्यू दिल्ली, जलजीवन मिशन अंतर्गत पृथ्वी संग्राम संस्था सांगली, कोल्हापूर जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभाग, ISD new Delhi राजकीय विकास नेतृत्व अंतर्गत ट्रेनर म्हणूनही त्यांनी काम केले आहे. यशदा ट्रेनिंग सेंटरच्या ग्रामपंचायत मॉड्यूल विशेष तज्ज्ञ, कौटुंबिक हिंसाचार समुपदेशन केंद्रात कार्य केले आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी अग्रेसर आहेत.